वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. आमदार अरुण लाड यांच्या विशेष प्रयत्नातून कुंडलसाठी घंटागाड्यांचे वाटप. गावातील स्वच्छता व घनकचरा व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्याच्या उद्देशाने आमदार अरुण लाड यांच्या विशेष प्रयत्नातून कुंडल ग्रामपंचायतीच्या वतीनं दोन नवीन घंटागाड्या उपलब्ध करण्यात आल्या आहेत. शनिवारी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने घंटागाडी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कुंडलच्या एकूण गावठाण परिसर विस्तृत असून वाड्या वस्त्यांवर कचरा गोळा करण्यासाठीची व्यवस्था अपुरी पडत होती. गावासाठी यापूर्वी दोन कचरा गाड्या उपलब्ध होत्या, परंतु वाढती लोकसंख्या तसेच सार्वजनिक ठिकाणी लोकांची वर्दळ लक्षात घेता निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने होणं आवश्यक आहे आणि म्हणून घर व आजूबाजूचे परिसर स्वच्छतेशी प्रत्यक्षात ज्यांचा संबंध येतो अशा महिलांना केंद्रबिंदू मानून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने गावातील माजी महिला सरपंच सुनीता खारगे, सुवर्णा कोळी, मनीषा लाड, धनश्री पवार यांच्या हस्ते नवीन घंटागाड्यांचे पूजन व लोकार्पण करण्यात आले. या उपक्रमामुळे गाव स्वच्छ व सुंदर राहील आणि कचरा व्यवस्थापन अधिक शिस्तबद्धपणे होईल, अशी अपेक्षा यावेळी आमदार अरुण लाड यांच्याकडून कार्यक्रमादरम्यान व्यक्त करण्यात आली. सदर कार्यक्रमास क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, जगन्नाथ आवटे, अशोक पवार, श्रीकांत लाड, दिनकर लाड, शहाजी लाड, नितीन लाड यांच्यासह सत्तेश्वर व बसवेश्वर पाणीपुरवठा योजनेचे संचालक मंडळ, गावचे सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.